जाता
ना लगेच.
ब्लॉगिंगचं
काही जेवण बिवण नाही केलं, डायरेक्ट आता आम्ही पाणीपुरी खायला घेतले इकडं मस्त. बघ, thank you पण माझ्यामुळे तुला भेटला.
नंतर जेवलो असतो.
तर हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असून. तुमचं स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. तर गाईज, उठलोय मी आणि दीदी बोलली का तुला मी आज नाश्ता विष्टा करून देते, काहीतरी पोहे बिहे बनवून देते. तर मी खूप दिवस पोहे खाले पण नाही. मला दीदी बघ आपल्याला बनवून देईल.
बरोबर, मी एवढे दिवस तिथे सोडून आला. आता काय काय सांगितलं लगे करता, मग माझा एक दिवस नाही बनवून दिला.
ती मला बोलली आम्ही फटाफट आंघोळ कर, मी तुला पोहे बनवून देते.
तर तू आला तू
मी बोललो मग ठीक आहे, दे मला बनवून.
याच्या मागे अख्खा दिवस घालवलाय क्लास बघायला.
आज तिला मी काल गाडी पण चालवू शिकली, जरा बसला तिथं. आणि आज पण दुपारी नाही तो उन्हात शिकवतो कशी ना कशी. पण मला आता ती बोलली का सकाळ सकाळी मस्त तुला पोहे देते आणि नाश्ता कर तू मस्त की पोट भरून. मग आता जावा पोहे बनवा. उठा लगेच ना लगेच.
जाता
ब्लॉगिंगचं ब्लॅकमेल.
लवकर लवकर पोहे बनव बाबा, मजाक नाही. मला पोहे खायचे, मला भूक पण लागली. शुभा, माझ्या 4-5 रील्स बनव, नाही 3 रील्स बनव, 3 रील्स इथं बनव.
मला काय
यो बॅकग्राऊंड आजच नाही नाही लगेच बनव, आता बनव.
लगेच नाही अजून आलं.
मधमाशी आले, काय दिसत पण नाही. काय दिसली का? मध्ये कुठे गेली ही मधमाशी?
अच्छा गावाचा कोणत्या बाय
मेली नाही. हाय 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 नाही, ही काय इथेच आहे. चला काय पहिले फ्रेश, म्हणजे फ्रेश तर झालं, आता डायरेक्ट नाश्ता करावा. ही माझ्या मागका लागली लहान आहे त्या आईची चिकमांडी. चला काय पहिले रील्स बील्स बनवतो आणि मग भेटतो. गाईज, तर दीदीने आपल्याला फायनली बनवून दिलेलं आहे. पोहे सांगितले, ती बोलली पोहे नको, मला कंटाळा आलाय. मी बोललो ठीक आहे सर, जेवायचं आणि जेवण पण तिला बनवायचं आज. मग ठीक आहे बोललो ॲडजस्ट. माझ्यामुळे तिला पण बिचारीला खायला भेटला.
बहुत तेज हो रहा है।
बघ thank you पण माझ्यामुळे तुला भेटला.
नंतर जेवलो असतो. आता मला जेवण कमी
जेवायची बात वेगळी येते गाईज आणि नाश्त्याची वेगळी येते. आणि नाश्ता पण मी खूप दिवसात करतोय, नाश्ताच मी करत नाही. पण आता माझ्या इच्छा आहे नाश्ता करायची. बसलं बसलं काय वैताग येतो. आणि मी जाणार पण होतो तिकडे, पण उठलोच नाही, लेट झाला. आणि कॉलेजला पण जायचं होता, पण कॉलेजला फोन केला होता, तो काउंटरच बंद आहे. मग आता बघूया उद्या परवा जमला तर जाऊया तिकडे कॉलेजला. आणि त्या पहिले खाऊन नाश्ता विष्टा करू आणि मग भेटू. चला आता मग म्हणजे कपडे बिपडे चेंज केले परत आणि आता चाललो मी डायरेक्ट व्हिडिओ बनवायला आकाशसोबत. आकाश येणार नव्हता, म्हणजे आम्ही जाणार होतो, तळ्यात मलाच होता. मग तो बोलला का आपण जाऊया व्हिडिओ बनवायला. मग बोललो चल ठीक आहे. कुठल्या आता नवीन लोकेशन शोधली आणि डोंबिवली का कुठेतरी आहे. आता बघूया ते लोकेशन नक्की काय असेल. आणि रील्स पण बनवलेच नाही, म्हणजे रील्स टाकायलाच नव्हत्या, म्हणजे आधीच्या व्हिडिओ सुद्धा सेव्ह बी करून परत मी टाकलेल्या. आणि आता बघू सॉन्ग तर नाही शोधून ठेवलं आहे, त्याचे कुठल्या 2-3 सॉन्ग घेऊया, म्हणजे 4-5 व्हिडिओ तरी बनवून येऊया रिटर्न आपण. चला आता फटाफट फटाफट जाऊया आणि व्हिडिओ मस्त शूट करूया. आणि मग घरी आल्यावर पाणीपुरी बनवणार आहे मम्मी. मग पाणीपुरी खायला मजा रात्री पाणीपुरी माहिती आहे, रात्री पाणीपुरी आहे.
आपण चॅलेंज लावू, म्हणजे उपाशी राहतील.
येस, थांब एक मिनिट.
हा, आपण चॅलेंज लावू आणि उपाशी राहतील. ही उपाशी राहिले आपल्याला ठेवतील का? याला काही समजत नाही. कॅमेरा घाण होता म्हणून पुसासाठी कॅमेरा व्हिडिओ चालू होती आणि डायरेक्ट मी यूज केला. त्याला तर तो मस्त नाक्यावर थांबलाय, तर फटाफट निघतो, नाही तर मग तो पण बोलेल आपल्याला. काही जस्ट म्हणजे व्हिडिओ काढायला पोहोचलो. भाईने कुठल्या एरियात हात लावला माहीत नाही. डोंबिवलीला आणले, ब्रिजच्या खाली आणले आपल्याला याने व्हिडिओ बनवला.
डोंबिवलीला आले अजून कुठे आले?
आता बघू इथं व्हिडिओ इथं चांगला.
पवायचं त्या चिखलात.
पहिले आम्ही वरती काढल्या, आता बुरलो बिरलो काही माहिती बिती असली आधी सांगून नाही आलो कोणी. जोरतील अजून इकडे का येतील भाई शोधायला मला. त्याला तर याच्यात 4-5 व्हिडिओ याच्यात बनवतो आणि मग डायरेक्ट आपण घरी जाऊ. म्हटलं किती बनवायचे? 3 बनवल्या, 3 बनवल्या, 2 बनवतो.
तीन बनवल्या, दोन.
दाखवू का 3? 3 दाखवू का मी तुला?
दोनच बनवल्या.
वरती 2, इथे 1. हा वरती 3, वरती 3 मोजून दाखव त्याला.
आता कुठे बनवली?
काय जस्ट घरी आलो मी. देवपूजा बिवपूजा करतो, खूप दिवसा म्हणजे देवपूजा करीन. पहिले देवपूजा करतो आणि फ्रेश बिश होतो, कपडे बिपडे चेंज करतो आणि मग तुम्हाला भेटतो. कारण की आता असा वैताग आले उन्हातून आले ना, मग खूप म्हणजे खूप वैताग आले मला. मग पहिले फ्रेश बिश होऊया आणि मग भेटूया. काही जेवण बिवण नाही केलं, डायरेक्ट आता आम्ही पाणीपुरी खायला घेतले. इकडे मस्त बसलं दोघं पण खायला. किती खाता काय माहीत यार, जरा लेवल असं खायचे. आणि मी तर दहीपुरी घेतले, म्हणजे दहीपुरी खायची मला इच्छा झालेली आहे. मी बोललो मी दहीपुरी खाता, यांना खाऊ दे. पाणीपुरी आपण लास्टला खाऊ, आपण पहिले 10-11 दहीपुरी खाऊ आणि नंतर त्याच्यानंतर 10-12 पाणीपुरी खाऊ आणि त्याच्यानंतर पाणीपुरी चॅलेंज करू 10-12चं, म्हणजे टोटल 30-30 पुऱ्या खाऊ. म्हणजे झाल्या 60 पुऱ्या दोघांच्या मिळून. तेवढ्या आम्ही पुऱ्या खाऊ. आणि आता नाही येत खायला, नंतर जे ते तुम्हाला दाखवतो मी कशी असेल. टेन्शन घ्यायचं नाही बिलकुल, पहिले खायचा आणि मग बोलायचा. चला.
रात्री डायरेक्ट झोपलो आणि आता उठलो तर मम्मीला बोललो का नाश्ता कर फटाफट फटाफट, तरी खूप म्हणजे खूप भूक लागली. मम्मी आमची गेली कांदे पोहे बनवायला. असं बरं आहे, कवा कवा नाश्ता भेटला आणि सकाळ गेली पण मजा येते. शेंगदाण्याचं टाकलं तरी झालं असं मम्मी, मला शेंगदाणा पडतच नाही. मला फटाफट दूध पिलं असतं पण नको, नाही दूध पिल्यावर मग जास्त मला पोट मला गरम गरम होतं, मग मला ते जमत नाही यार.
प्यायचे.
म्हणून तुम्ही कसं बोललं काय शेंडी बिंडी बांधून ठेवलेस.
हा, केसा धुते.
चला गाईत पटापट. शुभम
उठ रे, चल, पाणी बारशा पाणी नाही.
उठ रे, चल पटापट. शुभम पटापट उठ यार, आम्हाला पण सोडायला चल, स्टेशनला सोड. कस का बाबा,
नाही म्हणता.
पप्पा नाही आहेत ना? नाही चल ए तशी तर चल. अरे जाव डायरेक्ट गाडी बिडी उचलून.
काय?
समजला का गाईच? असं वैताग आले, असं वैताग आले का काय सांगून फायदा नाही. पण मला लय बेकार वैताग आले. आणि आता मी जाणार पण आहे आपल्या जॉबवर, जॉबवर बोलतो सॉरी, आपल्या कामाला रोज तिथं असं तिकडे फटाफट जाऊया. कारण कोण गेला मला मला किती जायला काय मग आता काय आहे, इथं बसायला पहिले नाश्ता बिष्टा करा तर मस्तपैकी दाबून नाश्ता करता. इथं भूक तर अशी लागली का येड्यासारखी भूक लागली मला, कंट्रोल तर होणार नाही अजिबात भूक. फटाफट फटाफट पहिले खाऊन घेईन, खाऊन पिऊन घेईन आणि नंतर झोपन आणि परत उठन आणि मग परत निघेन इथलं जायला कुठे कंदारीला, कारण की लई दिवस 5-6 दिवस झाले गेलो नाही ना. आज जाऊया आणि तिकडे जाऊन दुकानात पण झोपूया. आपला जो नियम आहे तो तोडायचा नाही गावात, तो नियम फॉलो करायचा. ए शुभम चल ना फटाफट उठ ना यार, जा ना. एक तर आंघोळ करू नको, एक तर आंघोळ कर, दोघांपैकी एक काहीतरी कर म्हणजे आम्हाला निघाला. चला काय पहिला आता नाश्ता होऊन दे फटाफट फटाफट आपला. मग नाश्ता करून झालो डायरेक्ट आपण निघूया, निघूया नाही झोपूया आणि मग भेटूया. काय फायनली 15 मिनिटात आपला नाश्ता रेडी आलेला आहे. मम्मीला 8:30चा टाइम दिलता, 8:30च्या पहिले फटाफट रेडी केले. शुभम तुला स्टेशनला सोडायला येतं आम्हाला. जा फटाफट आंघोळ कर.
ऐ, नाही येणार तो स्टेशनला.
का का नाही येणार?
नको.
हो.
त्याला तेवढ्या गाड्यांचं नाही.
जा ना इथं नाही मग पेट्रोल बराबर जाऊ शकतो, तिकडं इकडं नाही येऊ शकत. वा.
तिकडं स्टेशनला गाड्या गावड्या असतात, वाकरा टेकरा रस्ता.
वा वा वा, मग इथे हायवेला गाड्या नसतात.
मग तुम्हाला तीन तीन सीट नवीन आमच्या गाडीवर हो तिकडे.
ए मी घेणार चालतो ना.
ए,
चल ना, जा ना पटापट आंघोळ कर ना तू, टाइमपास नको ना करू.
तो का चालतच जातो, तुला मोठ्या गाड्या लागतात.
हो. जाऊन दे.
येतं पण चालत.
बाथरूमला जाताना आता वास सुटला तर मग आम्ही काय करू? थांबायला लागेल.
जा पहिले. आता आंघोळ नको करू, 5-10 मिनिटं थांब मग आंघोळ.
नाही नाही, कर जा आंघोळ. नळाला पाणी नाहीये काय?
झालं की तुझा?
थांब, तो काहीतरी बोलतो आई गेला.
त्याला बाथरूमला जायचं, पाणी नाही आहे.
मग जा ना मान. बाहेर जा.
तो अंडा भरले त्यांच्यामुळे.
इथं ह्योच मेन मोठा प्रॉब्लेम असतो का आल्यावर पाणीच नसतं.
ए, 2 दिवस नळाला पाणी नाहीये, नाटक नको करू, पाणी असतं.
पाणीच नसतं. पाणी का नसतं?
पाणी आलं नाही मला.
कुठंच पाणी नाही 2 दिवस.
कुठं पाणी नाही करता काय पाणीवाला? असा एक नेता पाहिजे होता, टँकर विंकर पाठवून द्यायला पाहिजे होता.
आई बा 8:30ला उठले.
हा कोण आहे 8:30 ला उठले?
आई.
कुठली आहे 8:30 ला?
बावाची. आता उठले 8:30 वाजता हो.
काय बोलतो? रोज लय लवकर उठतो, 7ला उठतो.
आता बोलतो मी नेमकं कुठले आंघोळ करत होते.
उठून तरी काय करणार तू?
पण यायचं ना आईला इकडं.
तू काय ना तुझा, तू काय करतोस का? सकाळ सकाळ केस धवल्या. चला काय आता खातो. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो.
मग सकाळी नाही मग काम.
भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care, good night student.